हाय गाईज, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गाईज, आजची रेसिपी आहे माझी हिरव्या मुगापासून आप्पे कसे बनवायचे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आप्याची रेसिपी दाखवली होती, पण ती रव्यापासून बनवतात आप्पे कसे ते दाखवले होते. तर आता हे पण आप्याचीच आहे, पण ही हिरव्या मुगापासून कशी बनवतात त्याची रेसिपी आहे. त्यासाठी तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण बघा. आता आपण रेसिपीकडे वळूया. हे बघा, मी आता रात्रभर हिरवे मूग भिजत टाकले होते. हे बघा, चांगले भिजलेत. हे बघा, आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. पण सॉरी, हे पाणी वगैरे मी काढून घेतलं याचं. हे बघा, चाळणीमधून पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे मी. त्याचबरोबर त्याच्यामध्ये हिरवी मिरची वगैरे पण टाकणार आहे. तर गाईज, हे बघा, आता मी मिक्सरमध्ये हे काढून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची टाकते, थोडा अद्रक पण टाकते. हे बघा, मिरच्या तुम्हाला जसं किती तिखट पाहिजे तसं तुम्ही वापरू शकता. आता काय काय जण ही जी मूग आहेत हे मोड आलेलं पण वापरतात. मी मोड आलेलं नाही वापरले. आता आपण हे वाटून घेऊ मिक्सरला. तर गाईज, हे बघा, आपलं वाटण करून झाले. वाटण सॉरी, हिरवे मूग आपले वाटून झाले. आता मी काढून घेते. हे जास्त बारीक नाही वाटायचं आहे, जाडसर जाडसर वाटायचं आहे. एकदम मऊ बोलतो ना आपण, एकदम असं एकदम बारीक अजिबात नाही करायचं. बघू शकता. आता याच्यात मी मीठ टाकणार आहे चवीनुसार, थोडे जिरे, ही नाश्त्यासाठी अगदी सोपी आणि चांगली रेसिपी आहे आणि हेल्दी पण आहे. आता याच्यात थोडी हळद, थोडी लाल तिखट टाकते मी. हे ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता, नाही बी टाकलं तरी चालेल, पण मी टाकते थोडा कलरसाठी फक्त. आता परत एकजीव करून घेते. जसं आपण डोसे काढायला बॅटर करतो तसंच हे पण बनवायचं आहे. बघा, बघू शकता, थोडं तुम्ही पाणी टाकू शकता, थोडं, जास्त नाही. हे कुकरमध्ये वाटले, मी मिक्सरमध्ये वाटले, तेच करते. आता आपण हे बॅटर 10-15 मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार आहोत. तर गाईज, आपले 10-15 मिनटं झालेले आहेत. आपलं बॅटर चांगलं मुरलं गेलं आहे, तुम्ही बघू शकता. दाखवतो तुम्हाला, हे बघा, बघा एकदम जाडसर वाटलं आहे, हे बघा, बघू शकता. आता याच्यामध्ये आपण थोडा सोडा टाकणार आहोत. गाईज, ही रेसिपी जास्त ऑइली पण नाही आहे आणि मुलांसाठी म्हटलं, मुलांसाठी नाही, मोठ्यांसाठी, मुलांसाठी, सगळ्यांसाठी, लहानापासून तर मोठ्यापर्यंत पौष्टिक रेसिपी आहे ही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर गाईज, आता आपण मी गॅस पेटवते. आप्याचं भांडं मी ठेवलेलं अगोदर. थोडं पाणी ॲड करते, थोडं. गाईज, तुम्ही यामध्ये कांदा चिरून टाकू शकता. आणि तुम्हाला अजून पण जर काय भाजी ॲड करायची असेल तर तीही करू शकता. मी फक्त कांदाच टाकणार आहे.
आता आप्पे भांड्यात मी थोडं तेल टाकणार आहे. थोडं थोडं टाकायचं, जास्त नाही. फक्त जे आपण बॅटर याच्यात टाकणार आहोत ते खाली फक्त लागू नये त्याकरता. तर आजकालची मुलं मूग मटकी खायला नको बोलतात, कडधान्य म्हणजे नकोच नकोच बोलतात खायला. त्यासाठी तुम्ही असं काय जरा वेगवेगळं त्यांना करून दिलं तर ते नक्की खातील. आता आपण हे बॅटर याच्यात टाकणार आहे, तुम्ही बघू शकता. एकदम हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी आहे. याला तेलही जास्त लागत नाही आणि मुलं अगदी चवीने आवडीने खातात. मी माझ्या मुलांसाठी असंच नेहमी वेगवेगळं काही ना काही बनवत असते. थोडं तेल सोडते वरून, थोडं प्रत्येक ह्याच्यातून. आपण एक साईड चांगली ब्राऊन होऊन द्यायची, चांगली भाजून द्यायची, मगच पलटायचे. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे मला कमेंटमध्ये सांगत जा. आपण बघू, थोडी अजून बाकी आहे कसं. मग आपण एक वाफ काढूया. तर गाईज हे बघू शकता तुम्ही, काय काय थोडे जरा जास्तच भाजले गेले.
हे बघा, हे तुम्ही ओलं नारळाची चटणी यासाठी बनवू शकता किंवा सॉस वगैरे यासोबत तुम्ही आरामात खाऊ शकता. खूप चविष्ट लागतात.
Bye bye.
दोन्ही साईड सेम भाजली गेली आहे. आता मी काढून घेते. बघू शकता कसे किती मस्त फुगले आहेत. जर तुम्हाला हे कुरकुरीत हवे असतील एकदम तर तुम्ही याच्यामध्ये तांदळाचं पीठ ॲड करू शकता. मी नाही केलं आहे, पण तुम्ही करू शकता. आता उरलेलं बॅटर असंच टाकायचं आहे. जास्तीत जास्त 15-20 मिनिट लागतात ह्या रेसिपीला. ते वाफ काढून घेतले बघा.
दुसरी बाजू अशीच भाजून घ्यायची आपल्याला. तर गाईज हे बघा, दुसरी साईड पण भाजली गेली. मी काढून घेते, गॅस कमी करते. कसे फुगलेत बघा, बघू शकता. हे बघा. तर गाईज ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघून झाल्यानंतर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.